पहा, आज आपण एक शैक्षणिक साहित्य वापरून एक इंग्लिशची ऍक्टिव्हिटी एका छोट्याशा खेळाच्या माध्यमातून पूर्ण करणार आहोत. आपण दोन गट तयार केलेले आहेत. ए गट कोणता आहे? ए गट कोणता आहे? ए गटाने सगळ्यांनी हात वर करायचे आहेत. आणि बी गट. छान. पहा, खेळ असा आहे, ए गटाने बी गटाला लेटर द्यायचं आहे आणि बी गेट बी गटाने त्या लेटर पासून सुरू होणारं शब्द इंग्लिशमध्ये स्पेलिंग सांगायचे आहे. आणि बी गटाने नंतर ए गटाचे विचारून झाल्यानंतर बी गटाने तीच कृती करायची आहे. त्यांना लेटर सांगायचं आहे, त्यांनी ते लेटर ओळखायचं ए गटाने आणि त्याच्यापासून त्या लेटर पासून सुरू होणारे स्पेलिंग सांगायचे आहे. Are you ready?
Yes.
Start.
A. A N T R मुंगीस मुंगी.
A N T ant म्हणजे मुंगी.
A N T R ant means मुंगी. B. B A T bat means चेंडू फळी. C. C A T cat means मांजर. D. D O G dog means कुत्रा. E. E L E N L means अकरा. F. F O X fox means कोल्हा. G G.
जीचं सांगा पटकन.
G O A T goat means शेळी किंवा बकरी.
लेटर सरळ धरायचं.
H. H A T hat means डोके. I.
आता बी गटाने ए गटाला लेटर विचारायचे आहेत.
I.
सांगा पटकन. ज्यांना स्पेलिंग येते आय पासून सुरू होणार आहे त्यांनी सांगायचे आहे.
I N K ink म्हणजे शाई.
हम्म.
J. J U G jug म्हणजे जग. K.
Cat kite means पतंग.
के I T kite म्हणजे पतंग.
L L L L O C K lock म्हणजे कुलूप. M M I N K Y monkey माकड. N N O S E nose नाक. O orange orange नारंगी. Q R P P K pink मी गुलाबी.
P I N K.
P I N K pink मी गुलाबी.
Very good. पहा, या पद्धतीने जर आपण छोटासा खेळ खेळलो तर आपला इंग्रजीचा शब्दसंग्रह वाढणार आहे आणि खेळासोबतच आपला छान अभ्यास सुद्धा होणार आहे. <coughs> सगळ्यांनी छान शब्द ओळखलेले आहेत, त्यामुळं सगळ्यांनी स्वतःला शाबासकी घ्यायची आहे.
शाबास शाबास शाबास. Thank you.